मारा करतो तो गोलंदाज.
हलू नको, हलू नको.
चला सावर्डे संघ, चला पंच सामना चालू करा.
बॉल मारेल तिकडे लक्ष.
सामना सुरुवात होते. सुंदर असा समोरच्या दिशेने उंच मारला चेंडू आहे आणि इथे मात्र झेलबाद होतोय. पहिला धक्का बसतो कुशीवडे संघाला.
बरोबर आहे ना? चालू केलंस ना?
आता त्याची जागा घेण्यासाठी नवीन फलंदाज मैदानात आलाय. पुन्हा एकदा गोलंदाज तयार आहे, फलंदाज तयार आहे आणि इथे मात्र पुन्हा एकदा समोरच्या दिशेने मारला चेंडू, पुन्हा एकदा झेलबाद होतोय.
खाली जाऊ का? नको, इथंच थांब.
दुसरा धक्का बसवतो कुशीवडे संघाला.
नको, रन परत रन झाली तर इकडे गेलं दोन. एक नंबर रे, एक नंबर बॉलिंग.
चल घेऊन ये, चल क्रिश.
पुन्हा एकदा
हा,
लेगच्या दिशेने मारला चेंडू, एक धाव पूर्ण केला, दुसऱ्या धावाचा प्रयत्न, दोन धावा पूर्ण करतोय आणि इथे मात्र तीन धावा काही रोखू शकत नाही आहे.
बॉल तीन, तीन बॉल तीनच झालाय. काय नाही, बॉलिंग
हॅलो हॅलो
जास्त रन नाही झालाय.
हॅलो
कॅच.
हॅलो हॅलो पुन्हा एकदा
अरे हा कोण आहे? हा आणले थ्रो बघ.
ताणले.
आणले तो
हम्म मगाशी आता.
माझा थ्रो बघ.
हॅलो, धाव संख्या बसते पाच धावांवरती.
चार बॉल पाच, एक डॉट काढायचा.
पुन्हा एकदा समोरच्या दिशेने मारला चेंडू आहे. इथे मात्र दोन धावा पूर्ण करतोय, दोन धावांची धावसंख्या वाढते सात धावांवरती.
सात झालाय.
पुन्हा एकदा गोलंदाज मारा करतोय, लेगच्या दिशेने मारला चेंडू आहे, उंच मारला चेंडू आणि इथे मात्र पुन्हा एकदा झेल बाद होतोय आणि फलंदाज बाद होतोय.
अब हा आधीच थ्रो टाकतो.
पहिला षटक संपतोय, धावसंख्या बसते
<laughs> सात.
सात धावांवरती आणि आठ धावांचं आव्हान ठेवलंय ते सावर्डे संघासमोर.
तर आता चला चला आता.
हॅलो. मरीआई संघ, मरीआई संघाला विजय होण्यासाठी सहा चेंडू आठ धावांची गरज. मरीआई सावर्डे संघाला विजय होण्यासाठी सहा चेंडू आठ धावांची गरज.
हॅलो, चला सामना सुरुवात होतोय. स्ट्राईक करतो स्वराज वैयक्तिक गटातील पहिल्या संघामार्फत पहिलं षटक होतं गोलंदाज मारा करतोय. इथे मात्र उंच मारला चेंडू आणि इथे मात्र झेल बाद होतोय. पहिल्या धक्का बसवतो सावर्डे संघाला स्वराजच्या स्वरूपात.
सात चेंडू आणि आठ धाव आठ धावांचा पाठलाग करायचा आहे ते सावर्डे संघाला. सुरू गोलंदाजी करतो तो गोलंदाज. पुन्हा एकदा इथे मात्र बाद होतो रनाच्या स्वरूपात. दुसरा धक्का बसतोय सावर्डे संघाला. सुरू गोलंदाजी करतो गोलंदाज. पुन्हा एकदा त्या दिशेने यष्टीरक्षण होतोय आणि बाद होतोय. नो चेंडू आहे आणि संघाचं खाते उघडलं जातोय.
जा नित्या, नित्या थांब, नित्या नित्या. राईस काटायत काटायत.
आंघोळ नको करू रात्री आज.
हा
आंघोळ नाही काय काका, का काय काय बॅट बॅटिंग आंघोळ आपली बॅटिंग आधी यशला विचार
तुला आई धावायला तो आज तो पण आणलं कसं थांब नाही लावला येड धावा बायला लावडे.
काय झालं विचारतो. यश
असू दे, असू दे, बॅटिंग करा, असू दे, बॅटिंग करूया. होय.
चला
आपल्या चंद्र माझ्या बरोबर.